देवघर कसे असावे? वन. देवघरात कमीत कमी मूर्ती व फोटो असावे. टू. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. थ्री. देवघराच्या अगदी समोर तिजोरी नसावी. चार. देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे.
पाच. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे तेथे दिवसातून काही कालासाठी तरी सूर्यप्रकाश व ताजी हवा पोहोचेल. त्यामुळे घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतील. सिक्स. देवघरात पांढरी संगमरवरी फरशी बसवावे. सात. देवघरात बालकृष्णाची मूर्ती जरूर ठेवावे. आठ. देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य असू नये, तसेच कोणत्याही प्रकारची आडगली देवघराच्या वरती ठेवू नये. नऊ. देवघरात यंत्र असल्यास ही उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर अशी मांडावी. टेन. काही घरांमध्ये अगदी कमी जागा असते. इथे देवघर भिंतीवर अडकवून उभ्यानेच पूजा केली तरी चालते. देवघरातील समई दिवा आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तसेच धूप, अगरबत्ती वायव्य कोपऱ्यात ठेवावे, कारण आग्नेय कोपऱ्यात अग्निदेवतेचा वास असतो व वायव्य कोपऱ्यात वायुदेवतेचा असतो.
त्याच्यामुळे हे करणं अतिशय योग्य मानले जात.